तर आज आम्ही मार्केटमध्ये गेलतो बरं का, आणि ह्या अशा पूर्ण सगळ्या भाज्या पण आणल्यात. आणि मी आज मेथीची भाजी पण पेंडी आणल्या छानपैकी ताजी. तर हे जे नंतर उद्याच्याला आम्ही रेसिपी टाकणार आहे. आणि अशा भाज्या पण आणल्यात, बघू शकता तुम्ही, कांदे वगैरे सगळ्या सगळ्या भाज्या आणल्यात, वाटाणा, मिरची, कांदे, पुन्हा आलं, लिंबू, हे सगळं म्हणजे जे लागते ना आपल्या घरात ते सगळ्या वस्तू आणल्यात. तर चला आपण चिकन इथं चांगलं धुवून स्वच्छ करून घेतले. तर यात हळद मीठ लावणार आहे आपण.
चिकन कोण?
कुठं आहे?
तर बघा आता ह्याला हळद, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट लावून घेतलेलं आहे. तर कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर आणि इथं काही जिरं ते टाकायचं असतील तर. इथं पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता बघू कशी बनवत्या मम्मी पुढं. काय टाकलं? 2 पळ्या तेल. चिकन म्हणल्यावर तेल थोडंसं जास्तच लागतंय.
तेल जास्त नाही, कारण तेल कसं तेल जास्त वापरणं म्हणजे धोक्याचेच काम आहेत सगळे. तर आपण आता जिरे टाकून घेऊया याच्यामध्ये.
आता काय टाकणार?
चिरून घेतलाय हा पण आपण टाकायचा आहे. हा कांदा लाल उतरून भाजून घ्यायचा आहे आपण.
बघा यातलं थोडंसं काढून ठेवायचं, चिकन 65 करायला एवढं काढून ठेवलं.
पहिलेच काढून ठेव.
कांदा आपला भाजलाय चांगला लाल. आपण चिकन यात टाकून चांगलं हलवून घ्यायचं. तर बघा आपलं चिकन असं म्हणजे पाणी फुटायला बरं का आपल्या चिकनला मस्तपैकी. आपण यात थोडंसं पाणी ओतायचं आणि नंतर आणि परत झाकून ठेवायचं आणि चांगलं शिजेल.
तू कुठे गेलाय आणि?
आपलं रेसिपी चॅनल नाही. हरभर मी आज म्हणलं आज हरभरा आणावं, ते मार्केटमधून हरभरा ढाळा आणले, 4 पेंड्या आणल्यात आणि भरपूर असे घाटे बिटे चांगले आहेत.
4 पेंड्या एकटीच खाणार काय?
4 पेंड्या आणल्यात.
4 पेंड्या
नाही आहे किती काय ठेवलं ते.
एकटीच खाणार काय खरं? होय. आणि आम्ही कुठे जायचं?
केळी केळी आणली, गाजरं आणली, पुन्हा हरभरा आणलं, भाज्या सगळ्या भाज्या आणल्या. आमच्या घरापासून जो गुरुवारचा बाजार भरतोय ना तो खूप लांब असतोय, त्यामुळे एकदम भाज्या आणायला लागतात. आणि शनिवारचा बाजार असतो ते एकदम घराजवळ भरतो,
निशाण 4 पावलावर.
4-5 म्हणजे एकदम घराच्या समोरच असं भरतो.
तर म्हणलं आज हरभरा शांत बसून खावं. तिकडे चिकन पण शिजाय घातले. आता चिकनची भाजी बनवायची मस्तपैकी.
तू खाणारच काय चिकन? आमच्या मम्मीला लय आवडते चिकन.
नाही नाही, मला अलीकडे मी पहिलं खात होते, पण अलीकडे मला त्याचा वाससुद्धा सहन होत नाही, त्यामुळे मी अजिबात खात नाही.
मम्मी कोणाची?
पण आता यांना बनवून द्यायला तर पाहिजे ना, आपण खात नसलो तर काय झालं, बाकी खाते त्यांना तर बनवून दिलं पाहिजे. म्हणून आता मी ते बनवते.
बरोबर आहे, बरोबर.
मिस्टर आमचे सकाळी चिकन घेऊन आलेत आणि बनवलंच नव्हतं, आत्ता बनवायला टाकले मी.
मिस्टर फौजी आहे.
काय करतात माहिती आहे, स्वतः खात नसल्या ना घरात पण बनवून देत नाही.
मग तू का तशी करत नाही?
म्हणजे त्यांचं काय चूक नाही, तसं त्यांना सहन होत नाही. वास ही जर आला ना, वास जर आला तर त्यांना सहन होत नसतो. पण माझं काय, म्हणजे पहिलं मी खाल्लेलं आहे, त्यामुळे मला काय एवढं वाटत नाही, मी बनवून ठेवते.
ही कोकरी नेपाळ पण आणले मी.
तर बघा इथे घेतलेलं आहे एक टोमॅटो चिरून मोठा आणि इथे 2 कांदे चिरून घेतलेत. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला भेटूया आपण हे भाजून घेतल्यानंतर. असं कांदा आणि टोमॅटो भाजून घेतले, आता हे बारीक करून घेऊया.
तर आता संध्याकाळचे 6 वाजलेत बरं का, संध्याकाळचे 6 वाजले आणि मी ठेवायला लागली चहा.
मी मध्ये दूध पिणार आहे बघ. हो काय?
आणि आपल्याकडे चिकन पण शिजले. आता चिकनला पण आपल्याला तडका द्यायचा आहे,
तडका नाही, फोडणी. पण फोडणी देतच नाही आमची मम्मी.
फोडणी द्यायची आहे. मी फोडणी नाही देत,
ए मी माझ्याने.
आता काय चहात चटणी घालते सगळ्या?
नाही भाजीत घालायला कांदा.
त्यात मग चहात पण घाल एक चमचा.
बघा मैत्रिणी, चहात मसाला घालते ते, ते म्हणते चटणी टाक चहामध्ये, आणि मग चहा प्यायला कसं होईल?
अगं लय भारी लागते, लय मस्त लागते माहिती आहे.
तुमची मुलगी अशी तुम्हाला शिकवते का बघा.
बघा किती
चालू करून.
पोरासने खायला द्यायचं.
तर चला आपण आता चहा प्यायचा आहे. आणि आता इथं कढई गरम व्हायला ठेवली आहे, तर आपण हा मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे. हे चहा घ्या
ही बिस्किट बिस्किट खावा किती,
चहा प्यायला तरी बोलव.
या सगळेजण चहा प्यायला.
सगळेजण या चहा प्यायला.
बिस्किट खावा किती.
मसाला घातला, लसूण, कोथिंबीर, पुन्हा टमाटर, कांदा पेस्ट सगळी मस्तपैकी असे भाजून घेतले. आता ही चटणी आपण घरात बनवलेला मसाला हे पण टाकून घ्यायचा. आपला मसाला असा छानपैकी भाजलेला आहे. तर आपण आता ही पातेली इकडे घेणार आहे साईडला. आणि आपलं चिकन पण छानपैकी असं शिजलेलं का बघू शकता. हे असं आहे का? टाकते.
पाणी गरम करून घेते.
अमृता काय
झालं ना बनवून तयार?
आता भाकरी बनवून घ्यायचा, भात बनवून घ्यायचं, म्हणजे आपलं झालं. आता पाणी भरून घ्यायला पाहिजे पहिलं. तर मैत्रिणींनो, आता आपली भाजी तर तयार झाली आहे, भाकरी पण बनवायच्या आहेत, पाणी आले, पाणी पण भरायचे.
ह्याला पांड्याला
त्याला वरडलीस वे ग?
ते रडायला लागलाय.
वरडली तुला?
कावली कसं पाय तो रडायला लागलाय बघ.
पिल्ल्या काय झालं? काय झालं?
पांड्या.
शांत का बसलायस? हाताची घडी घालून गप बसलाय. मम्मी कावली त्याला. कावलीस ना मम्मी? का?
तडतड्या.
तर आपली भाजी आता मस्त शिजल्या. आपण आता हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि आपली भाजी एकदम मस्त झाली. या सगळेजण जेवायला.
तूच खात नाहीस आणि कशाला येतील जेवायला?
मी नाही खात, मला नाही आवडत. मला वास जरी आला मी वाढायला सुद्धा जात नाही पुढं. आता बनवून ठेवणार, आता वाढायला पण लांब जाऊन कुठं तर बाहेर बसणार आहे मी.
तर बनवलंच सगळं, तून वाढताना काय होते?
तर चला आता व्हिडिओ इथंच थांबूया आपण आता.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.